तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
अक्कोळ ग्रामपंचायतीमध्ये सामूहिकरित्या स्वातंत्र्य दिन साजरा, गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे वितरण. अक्कोळ गावामध्ये सामूहिकरित्या भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी गावातील विविध समस्या मार्गी लावण्यासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक लोकाभिमुख योजना राबवून गावचा सर्वांगाने विकास करण्याचे आपले ध्येय असल्याचे ग्रामपंचायत अध्यक्ष युवराज पाटील यांनी सांगितले. या सामूहिक ध्वजारोहण कार्यक्रमात कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून त्यांनी नागरिकांना संबोधित केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ नेत्यांच्या प्रतिमा पूजन करण्यात आले. यानंतर निवृत्त ग्रामपंचायत कर्मचारी अशोक बंडू दळवी यांच्या हस्ते ध्वजारोहण कट्ट्याचे पूजन करण्यात आले. तर निवृत्त बालवाडी शिक्षिका श्रीमती विजयालक्ष्मी बाबुराव बाचनकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत उज्ज्वला मोहिते यांनी केले. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या विजयालक्ष्मी बाचनकर या होत्या. पुढे बोलताना युवराज पाटील म्हणाले, गावातील समस्या मार्गी लावण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयाकडून हेल्पलाईन सुरू करण्यात आलेली आहे. तसेच मागच्या प्रजासत्ताक दिनावेळी विद्यार्थ्यांच्या अंगातील विविध कलागुणांना वाव देऊन त्यांना प्रोत्साहन देण्यात आले होते. याचे गावातून कौतुक झाले होते. या स्वतंत्र दिनानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना शिष्यवृत्ती देऊन ग्रामपंचायत मार्फत त्यांना प्रोत्साहन देण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले.
आहे. त्यामध्ये आप आपण प्रथमतः हेल्पलाईन नंबर ही चालू केली. हेल्पलाईन नंबर चालू करण्याचा उद्देश एवढाच होता की गावातील जे काही समस्या असतील हे आम्हाला ग्रामपंचायतीला हेल्पलाईन नंबरद्वारे कळवावं, आम्ही ते समस्या तात्काळ सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केले आहे. त्याचबरोबर दुसऱ्यांदा आपण ग्रामपंचायत आपल्या दारी ग्रामपंचायत आपल्या दारी हे उपक्रम आणून आम्ही गावातील इतर समस्या, काही अडचणी असतील, नागरिकांच्या अडचणी असतील, हे सर्व समजून घेऊन त्याच्यामध्ये त्याचं निवारण करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करून साडे अठ्ठावीस लाखांचा निधी आपण मंजूर करून घेऊन त्याबद्दल विकासाचं काम चालू आहे. आता सध्या कामही चालू आहे. त्याचबरोबर महिला दिनानिमित्त आम्ही कन्यादान आहेर हा उपक्रम चालू करून एक गावच्या कन्येला विवाह विवाहानंतर तिने सासरी नांदायला.
मला विधान करून घेतलं, त्यासाठी त्यांचे मी सगळ्या गावाचे आभारी आहे. एवढे दोन शब्द सांगून माझे भाषण पूर्ण करते. ओम जय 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 भारत.
या सोहळ्यानिमित्त निवृत्त ग्रामपंचायत कर्मचारी अशोक बंडू दळवी आणि निवृत्त बालवाडी शिक्षिका विजयलक्ष्मी बाचनकर यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
यावेळी या कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्ष युवराज पाटील, उपाध्यक्षा शारदा कोळी, ग्रामपंचायत सदस्य इंद्रजित सोळंकुरे, दीपक कोळी, पोपट वडर, जगदीश साबळे, विकास संकपाळ, प्रदीप पाटील, श्रीकांत कोळी, अनिता मधाळे, अनिता कुंभार, उज्ज्वला मोहिते, साधना पाटील, पूनम घवे, यशोदा घस्ते, रामा बन्ने, स्वाती मगदूम, सुधाकर चव्हाण, सुशीला नाईक, नीता सुतार, महादेवी वाडकर यांच्यासह पीडीओ, सेक्रेटरी, ग्रामपंचायत कर्मचारी, सर्व शाळेचे शिक्षक शिक्षिका, अंगणवाडी शिक्षिका तसेच कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. आभार स्वाती मगदूम यांनी मानले.